नमस्कार मित्रांनो, मी संतोष पवार. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावण बाळ योजना यामध्ये आता पैसे डी बी टी प्रणालीद्वारे अकाउंटवरती जमा होणार आहेत. महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतलेला आहे, तसा जी आरसुद्धा काढलेला आहे. मित्रांनो, आता तुम्ही कुठेही पैसे काढू शकतात. काय आहे जी आर, काय आहे माहिती, सविस्तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर जाणून घेऊया काय आहे जी आर, काय आहे माहिती, संजय गांधी योजनेबद्दल काय जी आर काढलेला आहे. व्हिडिओला सुरू करूया. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येणार आहे. शासन निर्णय आहे. मित्रांनो, हा सदरील निर्णय एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचा हा जी आर आहे. मित्रांनो, याचं प्रस्तावना काय आहे, शासन निर्णय काय आहे, काय आहे डी बी टी प्रणाली, सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. थोडक्यात प्रस्तावना पाहूया. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना ह्या दोन्ही योजना केंद्र शासनाकडून चालवल्या जात आहेत. या योजनेमध्ये दिव्यांग निवृत्ती वेतन योजना तसेच इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी वृद्धपाळ योजना या योजना राबवण्यात येत आहेत. मित्रांनो, या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरण D B T direct benefit transfer या प्रणालीद्वारे आता अकाउंटवरती त्यांच्या पैसे हे जमा होणार आहेत. थोडक्यात शासन निर्णय पाहून घेऊया. मित्रांनो, एकोणावीस बारा दोन हजार चोवीस रोजी डी बी टी पोर्टलद्वारे ऑनबोर्ड झालेल्या लाभार्थ्यांची संख्या, त्याचबरोबर त्यांच्या अकाउंटवरती पेमेंट इथून पुढे आता डी बी टी प्रणालीद्वारे जमा देखील करण्यात येणार आहे. म्हणजे की मित्रांनो, डिसेंबर दोन हजार चोवीसचं जे पेमेंट आहे, अर्थसहाय्य आहे, ते डी बी टी पोर्टलमध्ये तुमच्या बँक अकाउंटवरती डायरेक्ट जमा केलं जाणार आहे. यासाठी केंद्र शासनाकडून चारशे आठ पॉईंट तेरा कोटी रुपये निधी एवढा मंजूर करण्यात देखील आलेला आहे. मित्रांनो, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं अकाउंट ज्या बँकमध्ये चालू आहे त्या बँकमध्ये जाऊन तुम्हाला ई के वाय सी कंप्लीट करून घ्यावी लागणार आहे. म्हणजे की तुमचं आधार, मोबाईल नंबर आणि अकाउंट हे तिन्ही लिंक पाहिजे मित्रांनो, तरच तुम्हाला डी बी टीद्वारे प्र डी बी टी प्रणालीद्वारे पैसे तुमच्या अकाउंटवरती डायरेक्ट येऊन जातील. म्हणजे इथून पुढे तुम्हाला बँकमध्ये जाऊन लाईनला उभं राहायची गरज पडणार नाही. तुम्ही कुठेही सी एस सी केंद्रावरती जिथे मिनी बँक असेल किंवा आजूबाजूला तुमच्या परिसरातील जे मिनी बँक चालवतात त्यांच्या पोर्टलवरती जाऊनसुद्धा तुम्ही प पैसे थंब देऊन पैसे हे कुठेही काढू शकतात. तुम्हाला बँकेत इथून पुढे जायची गरज पडणार नाही आहे. डी बी टी प्रणालीद्वारेचा फायदा नक्कीच सर्व लाभार्थ्यांना होणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर ई के वाय सी केलेली नसेल तर एकतीस तारखेच्या आतमध्ये तुम्ही ई के वाय सी करून घ्यावी, म्हणजे तुम्हाला डिसेंबरचा हप्ता हा तुमच्या अकाउंटवरती जमा होऊन जाईल. मित्रांनो, ही होती अपडेट संजय गांधी निराधार योजना आणि श्रावण बाळ निराधार योजना. मित्रांनो, दिलेली माहिती जर व्यवस्थित समजली असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि मित्रांनो, या संदर्भात काही प्रश्न असतील तर comment सेक्शनमध्ये विचारू शकतात. धन्यवाद मित्रांनो.